नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अभिनेत्री शेफाली जरीवाला यांच्याबद्दल. 27 जूनला त्यांचं आकस्मिक निधन झालं आणि संपूर्ण मनोरंजन विश्व, त्यांचे चाहते सगळेच खरं तर हादरले आहेत.
हो, अगदी. खूपच धक्कादायक बातमी आहे ही.
आपल्याकडे The Sun, Gulf News, ABP News, Times of India, Indian Express आणि इतर काही स्रोतांमधून माहिती आलेली आहे. आपण या बातमीचे तपशील, वैद्यकीय बाजू, काय शक्यता आहेत, पोलीस काय म्हणतायत या सगळ्यावर बोलूया.
नक्कीच, कारण वय फक्त 42 होतं त्यांचं आणि असं अचानक जाणं.
हो, तर प्राथमिक माहितीनुसार मृत्यूचं कारण हृदयविकाराचा झटका असल्याचं समोर येतंय.
हो, 27 जूनच्या रात्री उशिरा म्हणजे त्यांचे पती पराग त्यागी यांनी शेफाली यांना अंधेरीच्या घरातून बेलव्ह्यू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेलं. पण असं कळतंय की हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापूर्वीच किंवा पोहोचल्या पोहोचल्या डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.
अरे बापरे, म्हणजे अगदी वेळेवर मदत मिळूनही उपयोग झाला नाही असं दिसतंय. पण यात एक दुसरी बाजू पण आहे ना, त्यांच्या वैद्यकीय इतिहासाची.
बरोबर, ती खूप महत्वाची आहे. शेफाली यांना एपिलेप्सीचा, म्हणजे आपण फिट्स किंवा सद्गतण म्हणतो, त्याचा त्रास होता. आणि तो पण अगदी लहानपणापासून, म्हणजे 15व्या वर्षापासून.
हो, हे ऐकलंय. आणि यामुळेच आता सुडेपची शक्यता पण बोलली जाते. हे सुडेप काय आहे नेमकं?
सुडेप म्हणजे sudden unexpected death in epilepsy. म्हणजे बघा, एपिलेप्सी असणाऱ्या व्यक्तीचा विशेषतः झोपेत किंवा शांत अवस्थेत अचानक काहीही स्पष्ट कारण नसताना मृत्यू होणं. अनेकदा यामध्ये श्वासोच्छ्वास थांबतो असं दिसून आलंय. हा धोका तसा सगळ्यांना नसतो, पण ज्यांना अनियंत्रित फिट्स येतात किंवा रात्री झोपेत फिट्स येतात त्यांच्यात हा धोका जास्त असू शकतो.
म्हणजे जरी प्राथमिक निदान हृदयविकार असलं तरी ही सुडेपची शक्यता नाकारता येत नाहीये, कारण त्यांची एपिलेप्सीची हिस्ट्री आहे.
अगदी. त्यामुळे शवविच्छेदन अहवाल खूप महत्वाचा ठरणार आहे, कारण तोच मृत्यूचं नेमकं कारण सांगू शकेल.
आणि याचबरोबर आणखी एक गोष्ट पण बोलली जाते की 40शीतल्या महिलांमध्ये हृदयविकार जे कदाचित लक्षात आलेले नसतात त्यांचं प्रमाण पण वाढतंय.
हो, ती सुद्धा एक शक्यता आहेच. म्हणजे कधीकधी लक्षणं खूप सौम्य असतात किंवा वेगळ्या प्रकारची असतात जी आपण हृदयविकाराशी जोडत नाही. त्यामुळे तपासणी गरजेची ठरते.
मग पोलीस तपासाचं काय? काही माहिती आहे त्याबद्दल?
हो, मुंबई पोलिसांनी रात्री साधारण 1 वाजता अपघाती मृत्यूची नोंद म्हणजे ADR दाखल केली आहे. मृतदेह कूपर हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. घरात जे कर्मचारी होते त्यांची पण चौकशी सुरू आहे आणि फॉरेन्सिक टीमने पण तपासणी केली आहे. पण सध्या तरी म्हणजे अधिकृतरित्या कुठल्याही घातपाताचा संशय व्यक्त केलेला नाहीये. कल नैसर्गिक मृत्यूकडेच दिसतोय.
अच्छा, म्हणजे तपास सुरू आहे पण प्राथमिक मत नैसर्गिक मृत्यू हेच आहे. अर्थात शवविच्छेदन अहवालानंतरच चित्र स्पष्ट होईल.
बरोबर.
तोपर्यंत सोशल मीडियावर तर अनेक चर्चा सुरू आहेत, कुठे बिग बॉस कर्स वगैरे म्हटलं जातंय, पण या निव्वळ अफवा आहेत, याकडे लक्ष न दिलेलंच बरं.
नाही नाही, अर्थातच. या दुःखद वेळी मनोरंजन क्षेत्रातून अनेकांनी शोक व्यक्त केलाय.
हो, त्यांचे पती पराग त्यागी तर अंत्यसंस्काराच्या वेळी खूपच भावूक झाले होते. मिका सिंग, अली गोनी, दिव्यांका त्रिपाठी, हिंदुस्तानी भाऊ.
हो, पाहिलं मी.
शहनाज गिल, सुनिधी चौहान, भारती सिंग, कुशल टंडन, हिमांशी खुराणा अनेकांनी दुःख व्यक्त केलंय. शेफाली यांचे इंस्टाग्रामवर 3.4 मिलियन फॉलोअर्स आहेत, त्यांनाही खूप मोठा धक्का बसलाय.
नक्कीच, खूप लोकप्रिय होत्या त्या. आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती कूपर हॉस्पिटलच्या शवविच्छेदन अहवालाची.
हो, त्यातून मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल आणि पोलीस तपासातही काही वेगळं आढळलं तर ते कळवतीलच.
पण या निमित्ताने वैद्यकीय तज्ज्ञ जे सांगतायत की नियमित आरोग्य तपासणी किती महत्वाची आहे, विशेषतः 40ीनंतर. हृदय आणि मानसिक आरोग्य पण.
अगदी. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. शेफाली जरीवाला यांचं निधन, मग ते हृदयविकारामुळे असो वा SUDPमुळे, हे आपल्याला आठवण करून देतं की आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
म्हणजे जरी प्रथमदर्शनी हृदयविकार वाटत असला तरी एपिलेप्सीची पार्श्वभूमी आणि SUDPची शक्यता या केसला थोडं गुंतागुंतीचं बनवते. अंतिम चित्र अहवालानंतरच स्पष्ट होईल.
बरोबर. पण तोपर्यंत आपण एका गुणी कलाकाराला गमावला आहे आणि ही घटना आपल्याला विचार करायला लावते की एपिलेप्सीसारख्या दीर्घकालीन आजारांशी जोडलेले धोके आपण किती गांभीर्याने घेतो.
खरंय.
आणि एकूणच आपल्याला किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींच्या आरोग्याबद्दल, विशेषतः जे धोके उघड दिसत नाहीत, त्याबद्दल आपण किती जागरूक आहोत, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.